खारकोलेटी येथील उच्चदाब विद्युत वाहिन्यांना शेतकऱ्यांचा विरोध. पेण तालुक्यातील खारकोलेटी येथे महापारेषण विभागाने शेतकऱ्यांना विश्वासात न घेता उच्चदाब विद्युत वाहिन्या टाकण्याचे काम सुरू केले असून स्थानिक शेतकऱ्यांनी या कामाला तीव्र विरोध दर्शविला आहे. यासंदर्भात भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली जनशक्ती संघर्ष समितीने प्रांताधिकारी प्रवीण पवार यांना निवेदन सादर केले आहे. यावेळी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रभाकर डाकी, उपाध्यक्ष हेमंत भोईर, सचिव मधुकर ठाकूर, चंद्रकांत ठाकूर, तुलसा भोईर, दयाराम भोईर, किशोर भोईर, चंद्रकांत भोईर, प्रकाश भोईर तसेच किशोर ठाकूर, जनार्दन भोईर, सुरेश तांडेल, कामिनी भोय, प्रमोद भोईर आदींसह शेतकरी वर्ग उपस्थित होते. वैकुंठ पाटील यांनी सांगितले की रानसई ते वडखळ उच्चदाब विद्युत वाहिनीच्या टॉवरचे काम शेतकऱ्यांच्या परस्पर सुरू असून यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार आहे. शेतकऱ्यांचा टॉवर लाईनला विरोध नसून ती नदीच्या बाजूने टाकावी अशी मागणी आहे. यासाठी महापारेषण विभागाने तत्काळ काम थांबवून शेतकऱ्यांना विश्वासात घ्यावे, तसेच प्रांताधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून बैठक आयोजित करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
विरोधाचं कारणच ते आहे की शेतकऱ्यांच्या शेतामधून मधोमध ही वाहिनी जाणार आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होणार आहे. आपण पाहतो की त्या ठिकाणी विद्युत वाहिनी टाकायला विरोध नाही, टॉवर टाकायला विरोध नाही, परंतु तो टॉवर टाकत असताना नदीच्या बाजूने टॉवर व्हायला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला त्याचा जो काय परिसर आहे तो मोकळा मिळाला पाहिजे. परंतु ही टॉवर लाईन पूर्णपणे शेतीच्या मधोमध त्या ठिकाणी टाकून आज शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आज या गोरगरीब शेतकरी जनतेला कोणी वाली उरलेलं नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये महापारेषण विभागाने त्या ठिकाणी तातडीने हे काम बंद केलं पाहिजे आणि हे काम बंद करून शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समजून घ्यायला पाहिजे. सन्माननीय प्रांताधिकारी यांच्याकडे आपण सर्व मंडळी, शेतकरी मंडळी या ठिकाणी निवेदन घेऊन आलेत आणि त्यांनी सांगितलेले की गुरुवार पर्यंत याबाबत बैठक लावून तातडीने त्या ठिकाणी निर्णय घेण्याची गरज आहे.
यावेळी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रभाकर डाकी यांनी सांगितले की या टॉवरमुळे शेतीचे मोठे नुकसान होणार असून जमिनीचे मूल्य कमी होईल. यावर प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी याप्रकरणी चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून बैठक घेण्याचे आश्वासन दिले.
आज अ, आमच्या कोलेटी गावातून ती हाय टेन्शन पॉवरची टावर चाललेले आहेत आणि आम्हाला शेतकऱ्यांना कोणताही विश्वास न घेता त्यांनी हे असे प्रकार डायरेक्ट काम चालू केलेलं आहे. ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे. ते आम्ही आम्हाला ही टायर लावून पाहिजेच नाही, कारण आमची जर टावर लाईन बसली तर आमच्या शेतीचं पूर्ण नुकसान होणार. आम्हाला शेती अ, कोणत्या व्हॅल्यूच राहणार नाहीये, तर आम्हाला टावर नाही पाहिजे या ठिकाणी, ही आमची शेतकऱ्यांची मागणी आहे.
अ, महापारेषण कंपनी कानसई ते जे एस डब्ल्यू या पट्ट्यामध्ये चारशे वॅटची अ, तारा लाईन घेऊन जात आहे. हे घेऊन जात असताना कोणत्याही शेतकऱ्याला त्यांनी विचारलं नाही, बिनधास्तपणे घेतले जाईल. कोणत्याही प- प्रांत साहेबाची किंवा ग्रामपंचायती कोणतीही परवानगी घेतलेली नाही. भविष्यात ही तार लाईन गेली असता आमची पूर्ण शेती ही उद्ध्वस्त होणार आहे. म्हणून मी या मीडियाला माझं एकच सांगणे आहे की आमचा ह्या टावर लाईनला पूर्णपणे विरुद्ध आहे, कारण आमचं पूर्ण पूर्ण भविष्य हे पूर्णपणे धोक्यात आहे.